कवितेचं नाव आहे नजरबंदी. मला मुका बहिरा करण्यासाठी केले जात आहेत विविध माध्यमातून माझ्यावर निरनिराळे प्रयोग. पोखरला जातोय माझा मेंदू, संपून चाललीये माझी मती आणि मला बनवला जातोय नव्या युगाचा सती. आता माध्यमच झालीयेत जादूगारांची दुकानं. घडलेल्या घटना विझवण्यासाठी आणि न घडलेल्या घटना फुलवण्यासाठी चोहोबाजूंकडून विकला जातोय माध्यमांच्या दुकानातून नजरबंदीचा खेळ. इथे प्रत्येकाला आपला अजेंडा विकायचा आहे. युगानुयुगे मांडलेली ही नजरबंदीची दुकानं बंद करण्यासाठी जन्म घेत असतात महापुरुष. मी वाट पाहायची का महापुरुषांच्या जन्माची, की जागा करायचं माझ्या आतले महापुरुषांचे विचार आणि बाहेर पडायचं या आधुनिक नजरबंदीच्या खेळाच्या विळख्यातून आणि मार्गस्थ व्हायचं मानवतेच्या जाणीवकडे आणि मार्गस्थ व्हायचं मानवतेच्या जाणीवेकडे. नमस्कार.